मुलांना प्रत्यक्ष ज्ञान मिळते व भाजी बाजार कशा पद्धतीनं असतो याचे ज्ञान मिळते, यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं चिमुकल्यांचा भाजी बाजार आयोजित करण्यात आला होता. यावेळी जामखेडचे नगराध्यक्ष निखिल घायतडक आणि पंचायत समितीचे सभापती सुभाष आव्हाड हेही देखील उपस्थित होता.
जामखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुलांची या ठिकाणी देखील मुलांनी भाजी बाजार भरवला होता. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन पंचायत समितीचे सभापती सुभाष आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष निखिल घायतडक, नगरसेवक संदीप गायकवाड, ऋषिकेश बांबरसे, विस्तार अधिकारी ढवळे, केंद्र प्रमुख निळकंठ अण्णा घायतडक, मुख्याध्यापक चव्हाण सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय सोनार, उपाध्यक्ष नाना मोरे, शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन नारायण राऊत, ज्ञानेश्वर कोळेकर उपस्थित होते. यावेळी बोलताना सभापती सुभाष आव्हाड यांनी सांगितले की अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते. आठवडी बाजारामुळे मुलांना आपली संस्कृती समजते, तसेच मुलांना प्रत्यक्ष ज्ञान मिळते. या भाजी बाजारात विद्यार्थ्यांनी भाजी बाजारासह भेळ, इडली, भजी, इडली सांबर, वडापाव, मसाला डोसा सह अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी विशेष म्हणजे लेक वाचवा लेक शिकवा या अभियानांतर्गत पत्रकार संजय वारभोग व त्यांची पत्नी सौ स्वाती वारभोग यांचा सन्मान करण्यात आला.
याही वर्षी शाळेत विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, बाजार, वजन माप, व्यावहारिक ज्ञान, आर्थिक देवाणघेवाण, हिशोब याची माहिती व्हावी. विद्यार्थ्यांना एकंदरीत व्यापार किंवा मार्केट याविषयी मूलभूत ज्ञान, संकल्पना त्यांच्या स्पष्ट व्हाव्यात याकरिता हा किलबिल बाजार आपण दरवर्षी आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी व मुले व मुली यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आयोजित करीत असतो.
आवश्यकता असते आणि असं ज्ञान मुलांना मिळावं म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित करीत असतो. शाळेमध्ये सहशालेय उपक्रमाअंतर्गत बरेच उपक्रम आपण राबवित असतो. या उपक्रमाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असतो. सहल, सांस्कृतिक कार्यक्रम, वनभोजन असे विविध उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात.
अनेकांशी आपला संबंध येत असतो आणि या लोकांशी कशा पद्धतीने आपण व्यवहार करायचा, कारण जीवन जगत असताना सुख आणि दुःख किंवा संघर्ष हा आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे असतो. तेव्हा त्या संघर्षाला तोंड देण्याची एक ताकद किंवा उमेद त्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे. शाळेमध्ये आल्यानंतर पुस्तकी शिक्षण त्यांना शिक्षकांच्या माध्यमातून दिलं जातं, परंतु त्या पुस्तकी शिक्षणाबरोबरच बाहेरचं ज्ञान देखील त्या मुलांना असलं पाहिजे. समाजामध्ये कसं वावरायचं, कुणाशी कसं वागायचं किंवा हा जो बाजार आहे हा एक शिक्षणाचा भाग आहे. त्याच्यातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, आकडेमोड किंवा बार्गेनिंग किंवा एकमेकांशी कशा पद्धतीने संवाद साधायचा या सर्व गोष्टींचं ज्ञान या बाजाराच्या माध्यमातून मिळत असतं.
हे 5ला आहे, हे पण 5ला आहे, हे 1ला आहे, हे 1ला आहे.
आतापर्यंत किती विकले?
खूप सारे, खूप विकले.
शाळेमध्ये, मुलींच्या शाळेमध्ये आज आठवडी बाजार भरला आहे. त्याबद्दल तर मुली तर उत्सुक आहेतच, पण त्यासोबत पालकही उत्सुक आहेत आणि हा चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाद्वारे मुलींचं जरा अभ्यासामध्ये जे गणित विषय आहे तो पण पक्का होतो आणि देणे घेणे सवय लागते त्यांना आणि पैसे देणे घेण्याबद्दल पण त्यांची उत्सुकता वाढत आहे आणि आपल्या जवळची वस्तू विकली जात आहे आणि त्याबद्दल पैसे मिळत आहे, यातच त्यांना खूप मोठा आनंद मिळत आहे. धन्यवाद.
जमा पैसे हा 10 रुपये. आणि काय आणले विकायला तू?
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, JAmkhed.